श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. राज्यातील शाळा कॉलेज 10 जानेवारीपर्यंत बंद, जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात हिट अँड रन कायद्याविरुद्ध चालकांनी 3 दिवसाचा संप पुकारलेला आहे. या संपाचा परिणाम हा शालेय आणि महाविद्यालय जीवनावर देखील होऊ शकतो. यामुळे शिक्षण मंत्र्यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी बोलो nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला अवश्य सर्च करा. ट्रक चालकानंतर आता स्कूल बस चालकांनी देखील या संपात सहभाग होण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे काही ठिकाणी शाळा आणि कॉलेज बंद झालेले आहेत. यावेळी शिक्षण मंत्र्यांनी ताबडतोब एक नवीन निर्णय घेतलेला आहे. दीपक केसरकर शिक्षण मंत्री जे महाराष्ट्राचे आहेत, त्यांनी सांगितलेलं की यामध्ये संपात कुठल्याही प्रकारचे शाळातील जे चालक आहेत त्यांनी सहभागी होऊ नये. त्यांनी जर असं केलं तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि कारवाई करण्याबाबत वेगळा विचार केला देखील जाईल, असा इशारा त्यांनी केलेला आहे. उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांसोबत ते चर्चा देखील करणार आहेत आणि त्यावेळेस याच्यावर तोडगा देखील काढणार आहेत. त्यामुळे आज सध्या तरी महाराष्ट्र शाळा कॉलेज कुठेही बंद नाहीत. कोरोना देखील वाढत आहे. त्यामुळे सर्वांनी विद्यार्थ्यांनी, पालकांनी चिंता वाढवणारी देखील बातमी आहे. सर्वांनी विद्यार्थ्यांची सेफ्टी बाळगा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.